257 कोरेगाव विधानसभा मतदारसंघ अंतर्गत कोरेगाव शहरामध्ये निवडणूक निर्णय अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी कोरेगाव श्री अभिजित नाईक सर व माननीय सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार कोरेगाव श्री डॉक्टर संगमेश्वर कोडे यांनी आगामी विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने मतदार जागृती कार्यक्रमांतर्गत मतदार यंत्र प्रात्यक्षिक कोरेगाव शहराच्या जुना मोटार स्टँड, आझाद चौक, DP Bhosale college, नगरपंचायत कोरेगाव, बाजार पटांगण अशा विविध ठिकाणी मतदार जनजागृती तसेच मतदारांना मतदार यंत्राविषयी माहिती देणे उपक्रम संपन्न झाला. यावेळी कोरेगावचे तलाठी श्री केटी पवार, सुरेश सरगडे, सहाय्यक श्री संतोष बर्गे यांनी मतदारांना मतदार या यंत्राविषयी माहिती दिली. त्यांच्या विविध शंकाचे निराकरण केले तसेच डेमो मतपत्रिकेवर मतदारांचे मतदान करून घेतले. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. आपल्या परिसरातील नवनवीन बातम्या जाणून घेण्यासाठी अजूनपर्यंत तुम्ही आपल्या माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी कोरेगाववरून सहसंपादक पत्रकार सुनील वाकडे, माणदेश न्यूज, कोरेगाव.
होऊ घातलेली आहे. त्या निवडणुकीच्या संदर्भात जे आपले EVM machine आहे, जे आपलं मतदान यंत्राद्वारे आपण मतदानाचा हक्क मिळवत असतो, तर त्या मतदान यंत्राचं नक्की कामकाज कसं चालतं? बरेचसे मतदार हे पहिल्यांदाच यावेळेस मतदान करणारे असतील. बऱ्याच लोकांनी आधी मतदान केलेलं आहे आणि त्यातीलही काही लोकांना कन्फ्युजन असते की नक्की आपण मतदान केलं ते त्याच व्यक्तीला गेलं का, बरोबर आपलं मतदान आपल्या इच्छित किंवा आवडीच्या उमेदवाराला गेलं याच्याबद्दल त्यांच्या मनात कदाचित संभ्रम असू शकतो. तर त्याच्यासाठी ही जी ओरिजिनल मशीन आपण आणलेली आहे, त्याच्यामध्ये फक्त तुमच्या विधानसभेला ज्यावेळेस तुम्ही मतदानाला जाल त्यावेळेस जे आपल्या इथं विधानसभेला उमेदवार उभे असतील त्या त्या पद्धतीनं आपली इथं मतपत्रिका असेल. आता ही डेमो मतपत्रिका आपल्या इथं आहे. याच्यामध्ये बॅलेट सोडल्यानंतर तुम्ही जे तुमच्या इच्छित उमेदवाराला मतदान करणार आहात, तर त्याच्यामध्ये आपल्याला या मशीनमध्ये इथं हे बॅलेट युनिट आहे, याच्यामध्ये तुम्ही तुमचं बटन दाबणार आहात. हे कंट्रोल युनिट आहे, इथून आमचा मतदान केंद्रस्तरीय अधिकारी असतो, तो मतदान सोडतो तुमचं व्हेरिफिकेशन केल्यानंतर. त्याच्यानंतर तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला इच्छित उमेदवाराचं तुमचं तुम्ही बटन दाबणार आहात आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये तुम्ही जे तुमच्या उमेदवाराला मतदान केलेलं आहे, जे बटन दाबलंय त्याचं इथं चिन्ह डिस्प्ले होणार आहे. त्याच्यानंतर बीपचा आवाज झाल्यानंतर तुमचं मतदान झालं. तर त्याच्यासाठी आपण आता प्रात्यक्षिक करून बघूया, एका एकानं मतदान करून बघा आणि आपल्याला इच्छित उमेदवारालाच किंवा आपण जे बटन दाबलंय त्याच्यासमोरच बरोबर मतदान होतंय का ते चेक करा. दाबा ना, बॅलेट सोडा ना.
थांबा थांबा थांबा, एक मिनिट. सोडलं का?
बघा, आता या तुम्ही बटन दाबा, इथं बघा.
इथं पडतंय का बघा.
तेच पडलंय का बघायचं.
सोडा घ्या, बघा तिथं बघा.
आता बीप वाजेल, बीप वाजले की तुमचं मतदान झालं.
झालं.
सोडा सोडा बॅलेट.
सोडा सोडा. तुम्हाला नोटा पण दाबायचं असतं तर नोटा म्हणून इथे पडले का बघ. आले का?
सूरज.
सूरज कुठं? इकडे इकडे.
सूरज साहेब इकडे.
हा, यो.
अमित. अमित मुल्ला.
हो भाई, इकडे.